होय नितीन दाजी, ती येणार होते, त्यांना फोन बिन तरी लावा, कुठं शिकायल्यात काय?
कशाने आलाय तो? कुठून आलाय?
ते श्रीगोंद्यापर्यंत आल्यात, त्यांना मला नगरच्या गाडीने या फोनवर आल्यात त्या.
तो कुठून आलाय पण? लातूरला गेलता ना, बारामती?
हा, बारामतीवरून आल्यात रात्री. रात्रभर प्रवास केलाय, ते झोपीत येत का काय काय माहित, फोन सुद्धा उचले. यायला पाहिजे.
जेवायला काय केलंय तू? तू झालं त्याचं सांगायचं.
चवळीची भाजी केली. त्यासाठी थांबलो होतो आपण जेवायला, म्हणले येते ना तुम्ही.
त्याचा फोन लागा ना पण.
हा ना.
नानाने फोन केलता मला.
गावापर्यंत जा बरं नाही.
तर मी नानाला फोन करतो. त्यांना बी काय फोन उचलता येत नाही काय, मला रिंगच वाजा. होय, किती दिवसांनी येतोय? हॅलो.
हॅलो, हा बोल ना.
आला का सोमा?
तो आला असेल ना घरी आता.
आणि तुम्ही गेले ना पोय फाट्या आणायला?
नाही गेलो.
बरं.
ते आलेत ना.
बरं बरं, आलेत का रस्त्याने? बरोबर.
तू कुठे आहे?
आलाय आलाय आलाय. अरे तुलाच फोन लावला होता आता.
गेला का मग?
ते तुझा फोन का लागा?
स्विच ऑफ झाला.
काय केस वर राहिले नाही.
अरे बाबा, कुणी कुणी पण गाडी आहे ना एसटी म्हणतोय यायला बिहारवरून आलाय का काय काय.
तेल नाही लावलं माझं.
नशीब नशीब तुझ्याकडे असल्या बॅगा दिसत्यात. एकदा माझीच गंमत सांगतो. रावड्या डॉक्टर पिक्चर झालता रिलीज सोमा.
बॅग ठेवू द्या खाली.
बॅग फिक काय नाही ठेवाय, पाणी होता अंगावर असंच मी बॅग घेतो.
मग काय?
फॉरेनवर माणूस आले.
ते रावड्या डॉक्टर पिक्चर झालता आणि मी ते चक्कूच बघा नाही का तांदळीचा, मी तसली लाल पॅन्ट घेतली जरा ते अक्षय कुमार म्हणे, आणि असं शर्ट असं विचित्र.
हा, हा.
आणि मी अशीच बॅग, आता तेव्हा काही गाडी नव्हती काय नव्हती, कॉलेजहून आलो होतो, बॅग घेतली ना अशी बॅग तसली तुमची शूटिंगला असते तशी.
हा.
ती बॅग घेतली, मला म्हणले काही काय चालेल आहे? काय वाटलं असं चायला म्हणलं ते पिक्चर मध्ये चांगलं वाटतं.
आयो.
लय भारी झालंय ना?
हा?
अहो जणू काय किलोभर फुफट त्या केसात ओतलाय.
अरे रातभर गाडी चालते बाबा.
वाचायचं का अंगावर पाणी असं?
असं केलं गेलं की हातात येतोय.
कपडे धुवायला देऊ आपण, असंच पाणी होतं.
ओतायचं का पाणी?
थांब सोमा तसं.
नको ए.
आंघोळ घालायचं आजीला. आंघोळ घालायचं नाही.
नको नको. मी आंघोळ करणार आहे पण अशी नको.
मग
थोडी रिस्पेक्टेड करायची मला.
ए मला पाहिजे की नाही.
कुठून आलाय, कसा आलाय काय माहिती का तो? कोणा कोणाला हात लावलाय?
रिस्पेक्ट.
कोरोना परत येईल.
हा.
कोरोना परत येईल.
हा, ते तसलं हात लावलेला कोणाला काय?
मग काय राज्य पलटून आला आला असला कुठून तर.
हा.
हे गप आहे.
मग.
मग चाललो माघारी मी मोकल्या.
सोमा वांगाळ झालाय पण हा.
हा झालं. खरंच झालंय.
खराब झालाय, खराब झालाय.
बारीक झालंय का वांगाळ झालंय?
खराब झालाय.
ते
नानांच्या भाषेत व्यायामान नाही झाला तू बुकेनी झालाय.
ए खराब झालंय.
बुके.
तुम्ही माझं कधी कौतुक करू शकत नाही जिंदगीभर.
नाही.
कधीच नाही. तोंडवरून असं कधी बोलताना असं नाही.
अहो खरंच लय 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 तळतळ लागते बरं का मला बी तुमची लई हाल हाल झाली.
अरे हाल काय झाली आता दाजी?
यात काय हाल आहे तवा? बारीक झाले हाल आहे का?
दाजी सगळं ते बघ ना, अरे कसे सुधारले.
आताशी कॉलेज सारखं वाटायला लागलाय ते.
नाही नाही, त्याला फरक पडला हाताला त्याला. मग बघ बाकी कमी होणारच ना मग, फॅट कमी होणार नाही तर काय?
सोमा, ही सुटकेस आणि ही तुझं असं जर रेल्वेत फिरतोय, ते काय घेऊन चाललाय काय समजते लोक विचारतात का?
पैशाची बॅग समजी त्यांना.
येते तुझ्या सहित उचलून.
काय?
माझंच मला माहिती नाही यात काय.
तुम्हाला माहिती पण ते नेणाऱ्याला मी पिक्चर मध्ये
नेणाऱ्याला.
अलीकडे आणत्याला दाखव एकदा कसला झालाय तो.
पाहिले त्यांची.
माझे डोळे बघा.
बघा येऊ.
डोळे बघ, डोळे बघ.
दिसत नाही डोळे.
पहिली गोष्ट सांगितलं त्याला रात्री येऊ नको म्हणून. रात्री यार काय काहीच नाही, मुक्काम करा कुठेतरी.
कुठं मुक्काम, ते पोरांना काम दुसरे ज्याचे
तुझा ते तुझा ना पुढं.
चालू लगेच थांबायचं ना मग मुक्कामाला दाजी होय.
होय हानू. हानू. अय हानू.
टेन्शन नाही घ्यायचं आपण, कसं टेन्शन फ्री.
हा, हानू सगळ्यात जास्त टेन्शन फ्री आहे.
टेन्शन नाही भाऊ. हो का, आपल्याकडे औषध आहे इथे.
चालू चालू ना हे मी फोटो काढायचा. चालू चालू आमची.
टेन्शन नाही काय. हा, टेन्शन नाही आपण घेत.
चालू राहून दे असंच.
हा.
सर तुमच्याकडे तुमच्यासारखं जीवन कोणाचंच नाही.
होय. हानू, हे काय आणलंय?
औषध आणलं.
तसं की गणगण जायचं चालू.
सोमाची बॅग आणि तीन धर. धर सोमा, तुझ्या हाताने गळ्यात घाल.
हा, आलो आलो इथं दाजी.
गळ्यात घाल. उलटी घालायची असते रेल्वेत शिकवतो तुला मी.
हा.
रेल्वेत कसं बसायचं ते शिकवतो.
हा, आलो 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 आलो.
तो हात गुत्ते ना असं पुढून हो असं असतं. मुंबईत सगळे असे चालते. नगाल एकदा खरंच म्हणत नाही, विचार लोकलला कशी होती का?
मग ते होती ना पुढून तशी. हो दाजी. नवीन.
एक पुढून एक मागून एक डोक्यावर.
एक पाठी मागून.
दाजी जाऊ का? डॉक्टर आलेत घरी, डॉक्टर आले. मेडिसिन आणलंय त्यासाठी.
भारी दिसतो असं. मी असे चार बॅगा घेऊन हिंडायचो कीर्तनाला.
तरी एक कमी एक दोन याची एकत्र केली, अजून एक होती इकडून
जाऊ का? आपलं हे
चार बॅगा असतात अशा.
होती.
हा.
गेला बरं.
इतक्या बॅगा आहेत आमच्याकडे.
चार बॅगा होत्या माझ्याकडे. आम्ही जातो आमच्या गावाला.
दाजी जाऊ का? डॉक्टर आले घरी, जातो आता.
कसला खुश झालाय हा?
ये माघारी ये, निवांत ये.
मॅडमचा आनंद गगनात मावे ना, माहिती का?
बाई.
त्यात काय आनंद आहे?
किती दिवसानंतर भेटले असतील?
त्या लगेच भेटलं, पण आम्ही लई दिवसातून भेटलो.
हा.
अच्छा.
ते लय दिवसातून भेटले.
किती दिवस झाले? महिना झाला का?
महिना नाही जास्त. मी लास्ट आपण सोडाय गेलो त्याच दिवशी भेटलो, पण त्याच्या आधी बी तो महिना महिना गेलो.
मग त्याला महिना होईल ना.
हम्म. मग त्या महिन्यातून त्या दिवशी भेटले होते तुम्ही.
हम्म.